नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नाईन वन सिक्सचे तयार तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर आठ, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, नव्याण्णव वीस साठ चोवीस पंचवीस किंवा मिलिंद शेलार, अठ्ठ्याण्णव एकोणीस एक्क्याऐंशी साठ एक्क्याऐंशी.
रायते येथे अखंड हरिनाम सप्ताहाची काल्याच्या कीर्तनाने सांगता. सालाबादप्रमाणे रायते, तालुका कल्याण येथे दिनांक सतरा एप्रिल ते चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत श्री हनुमान जयंती निमित्त रामनवमी ते हनुमान जयंतीपर्यंत हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. हे सव्वीसावे वर्ष असून या सात दिवसात पारायण, हरिपाठ, भजन, हरिजागर व नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन आयोजन करण्यात आले होते. या सात दिवसांत पंचक्रोशीतील भाविक व नागरिक भजन व कीर्तन ऐकण्यास उष्णता व दिवसा कडक ऊन असून भाविक रात्री मोठ्या संख्येने कीर्तनाला आवर्जून येत असत. आणि चोवीस एप्रिल रोजी सकाळी साडेनऊ ते साडे अकरा पर्यंत रामानाचार्य हबप विश्वनाथ महाराज वारिंगे, पालेगाव, अंबरनाथ यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली. यावेळी कीर्तनातून महाराजांनी मोलाचे मार्गदर्शन केले. गावात एकत्र या, वादविवाद व राजकारण करू नका, मद्यपानाच्या आहारी जाऊ नका, जातपात पंथ असा भेदभावही करू नका. राजकारण येते आणि जाते, परंतु सर्वसामान्य माणसं भांडू नये. तसेच जसे अयोध्येत राम मंदिर झाले तसेच मथुरेला श्रीकृष्ण मंदिर व्हायला पाहिजे असे सांगितले. आपण म्हणतो सप्ताह सात दिवसांचा असतो, तसे नव्हे तर साडेतीन दिवसांपासून सात पंधरा दिवस, महिना, तीन महिने ते सहा महिनेपर्यंत सप्ताह आहेत असेही सांगितले. महिलांचे सप्ताह देखील होण्याची गरज आहे असेही सांगितले. यावेळी मुरबाड मतदारसंघातील आमदार किसन कथोरे व मुरबाड मतदारसंघातील संपर्क प्रमुख जयराम मेहर यांनी तसेच अन्य राजकीय पक्षांनी देखील या सप्ताहाला भेटी दिल्या. ग्रामस्थांच्या वतीने आलेल्या दानशूर व भाविकांचे सत्कार करण्यात आले आणि शेवटी शेकडो नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रतिनिधी जयतू मुठोळकर, रायते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.